नमस्कार, श्री स्वामी समर्थ, जय जय स्वामी समर्थ. स्वामी, रोज तुम्ही माझ्यासाठी संदेश देता, रोज तुम्ही मला मार्ग दाखवतात, पण स्वामी आज मला तुमच्या या भक्ताला तुमच्याशी बोलायचे आहे. माझे काही शब्द आणि माझे काही प्रेम वात्सल्य आहे ते तुमच्यापर्यंत मला पोहोचवायचे आहे. स्वामी, सर्वप्रथम माझा तुमच्या चरणी त्रिवार नमस्कार आणि कोटी कोटी तुम्हाला धन्यवाद, कारण तुम्ही मला एक सुंदर दिवस आणि सुंदर जग दाखवले आहे, त्याबद्दल मी तुमची आभारी आहे. स्वामी, मला माहिती आहे की तुम्ही माझे करता करविता, ब्रह्मांड नायक, माझे माता पिता, माझ्या जीवनातील सर्व काही चांगल्या आणि वाईट गोष्टीला यश अपयश मिळवून देणारा एकमेव तुम्ही माझा चंद्र आहात. बाळा, स्वामीपर्यंत पोचला आहेस तर आता मागे फिरून पाहू नकोस, हा शब्द मी कधीही विसरणार नाही. आणि स्वामी, तुम्ही माझ्यासोबत आहेत म्हणून मी कधीही घाबरत नाहीत. पण मला एक विचारायचे आहे की स्वामी, तुम्ही मला भेट कधी देणार? माझी प्रार्थना तुम्ही कधी स्वीकारणार? मला तुमच्याशी बोलायचे आहे, तुमच्याकडून आशीर्वादाचा हात मला मिळवायचा आहे. माझ्या जीवनात तुम्ही मला जे काही दिले आहे, जे काही देत आहात, जे काही देणार आहे ते माझ्यासाठी खूप उत्तम होत आले आहे आणि पुढेही ते उत्तमच होणार आहे. तुम्ही दिलेले प्रत्येक यश अपयश मी तुमचा आशीर्वाद, तुमची कृपा म्हणून स्वीकारत आहे आणि स्वीकारत राहीन. फक्त माझी तुमच्या चरणी एकच प्रार्थना आहे, ते तुम्ही स्वीकार करावी आणि मला त्यात यश द्यावे. मला जीवनात तुम्ही जे काही दिलं आहे ते भरपूर आहे, पण माझी एक मोठी आशा आहे की स्वामी, माझी जी तुमच्या सेवेत, तुमच्या चरणी जी तोडकी मोडकी सेवा होत आहे, जे काही नामस्मरण होत आहे ते नामस्मरण अखंड होऊ द्यावे. माझ्या डोळ्यासमोर सतत तुमचे ते गोड सुंदर रूप असावे आणि मला तुम्ही यश देतात, मला तुम्ही साथ दाखवतात, तुमच्या मार्गावर मी सतत चालत आहे, तो मार्ग माझ्यासाठी कायम असावा. स्वामी, मला तुमच्याकडून काहीच नको आहे. तुम्ही मला जे दिले आहे ते भरपूर आहे आणि तुमच्या आशीर्वादाने माझे जीवन अगदी माझ्या इच्छेच्या आणि माझ्या स्वप्नांच्याही बाहेर जात आहे. कारण मला यश, सुख, समृद्धी सर्व काही दिले आहे, पण तरीही माझ्या जीवनात एक खंत आहे, माझ्या जीवनात एक कमतरता मला नेहमी भासत आहे. मला हवे आहे ते तुमचे मार्गदर्शन, तुमची साथ आणि तुमच्यासोबत राहण्याचा, तुमच्या सहवासात माझे जीवन जगण्याचा, तुमच्या मार्गावरती चालण्याचा हा माझा जो पण आहे तो कायम होईल का? मला फक्त एकच तुम्ही आशीर्वाद द्या, माझ्यासोबत कायम राहा, आहात आणि असणारच आहे हे वाक्य माझ्यासाठी तुम्ही ठाम करा.
आता स्वामी तुम्हाला सांगत आहेत की बाळा, शांत हो, मोठा श्वास घे, थोडा विचार कर. मी सतत तुझ्या सोबत आहे, तुझ्या सुखात आहे, तुझ्या दुःखात आहे. हा संदेश तुझ्यापर्यंत आला आहे म्हणजे तू खूप भाग्यवान आहेस. ज्या गोष्टीची तू आशा सोडली आहेस, ज्या गोष्टीची तुला माझ्याकडून अपेक्षा आहे, त्या सर्व गोष्टी तुला आज मिळून जातील. फक्त मार्ग सोडू नको, विचार करत राहा. ज्या व्यक्तीने जीवनामध्ये कधीच कोणाचे वाईट केले नाही, कधीच कोणाच्या दुःखाचे कारण बनला नाही, तो व्यक्ती कधीच वेदनेचा मालक होत नाही आणि कधीच देव त्यांच्यासमोर वेदना, संघर्ष आणि वाईट गोष्टी येऊ देणार नाही. हे विसरू नकोस, घाबरू नकोस. मी तुला निरंतर साथ देत आहे. मी तुझ्यासाठी आनंदाची बातमी, आनंदाचे वातावरण तयार करत आहे. ज्या आनंदाच्या क्षणात, ज्या आनंदाच्या शरीर तुझ्या शरीरावर त्या सरी पडताच तुझे जीवन प्रफुल्लित होईल आणि तू उत्तम स्वामीसेवक बनशील. बाळा, मलाही तुझ्याकडून तुझ्या इच्छेनुसार सेवा करून घ्यायची आहे. कारण माणसाने कितीही म्हणले की मी सेवा केली, स्वामींचे नामस्मरण करले, स्वामींच्या सेवेमध्ये मी खूप गुंतलेला आहे, पण कधीही तुमच्या मनामध्ये अहंभाव असू देऊ नका. कारण जिथे अहंभाव, अहंकार जन्म घेईल तिथे कधीही स्वामींचे वास्तव्य असणार नाही. तुम्ही स्वामी सेवा करता हे जगाला दाखवण्यासाठी करता की फक्त आपल्या अंतःकरणातून स्वामीला आपलेसे करण्यासाठी करता, याचे तुम्ही परीक्षण करा. कारण देवाला कधीही दिखावा आवडत नाही. देव कधीही दिखाव्याला स्वीकार करत नाही. स्वामी कधीच स्वतःचे चमत्कार, स्वतःची शक्ती जगाला सांगत नाही. जग ते आपले आप ओळखून घेतं आणि जगामध्ये ती शक्ती आहे, ती ताकद आहे की सत्य काय आहे आणि असत्य काय आहे ते सर्वात पहिले देवाला आणि इतर व्यक्तीला समजून जाईल. त्यामुळे कधीही तुमच्या भक्तीचा बाजार मांडू नका, तुमच्या सेवेचा कधीही बाजार मांडू नका. देवाचे न्याय वापरून, देवाची कीर्ती वापरून कधीही इतरांना फसवून स्वतः मोठं होण्याचा प्रयत्न करू नका. कारण जरी तुम्ही आत्ता श्रीमंत झालात, जरी तुमच्याकडे आता धन दौलत पैसा आला, तरी ती किती काळ टिकणार, कितपर्यंत जाणार हे मात्र देवाच्याच हातात आहे. तेव्हा योग्य मार्ग स्वीकारा. लोकांना फसवलात ते तुम्हाला माहिती नसेल, परंतु देवाला फसवताना कधीच देवामध्ये तुम्ही गुंतू नका. कारण देव हा सत्याचा देव आहे. देवाकडे न्याय हा फक्त तुमच्या कर्मानुसार चालतो. कोणाला फसवलात म्हणजे तुम्ही देवाला फसवेल हे मात्र शक्य करणार नाही. कारण हा देव देणार आहे.
सत्याचा देव आहे. इथे कधीही वाईट गोष्टीला, निरर्थक गोष्टीला थारा राहत नाही. मग तिथे कितीही व्यक्ती मोठा असेल किंवा कितीही त्याची पद, पैसा, धन, दौलत असेल तरीही स्वामीपुढे त्या सर्व काही गोष्टी शून्य आहेत. कारण या सर्व देणाराही तो साक्षात्कार स्वामीच आहे. तर स्वामींना या गोष्टीची तुम्ही भूल का पाडतात? विचार करत राहा, मार्ग सच्चा ठेवा. सच्च्याच्या मार्गाने तुम्ही चाललात तर देव कधीही तुमच्या जीवनात वाईट गोष्टी येऊ देणार नाही आणि तुमच्या जीवनात कधीही अपयश येणार नाही. देवाला मिळवायचे आहे, देवाचे स्वतःला बनवायचे आहे तर अंतःकरणातून वात्सल्य भावनेने, प्रेम भावनेने आणि अंतरातील प्रेमाने स्वामींना आपलंसं करून घ्या. देव तुमचा आहे, देव तुमच्यासाठी तुमच्यासमोर येत आहे. त्यांना फसवण्यासाठी आपले पाय त्या मार्गावर जाऊ देऊ नका की ज्या मार्गातून स्वामी तुमच्याकडे येत असताना तुमचं वातावरण, तुमची वृत्ती आणि तुमच्या मनामध्ये असणारे भाव पाहून देव तुमच्यापासून दूर जाईल. या गोष्टीपासून स्वतःला दूर ठेवा. कारण ज्या व्यक्तीवरती देवाचा आशीर्वाद, देवाची साथ नाही त्या व्यक्तीला जीवनात कधीच यश येणार नाही आणि त्याला जीवनात कधीही कुठलीच गोष्ट साध्य करता येणार नाही, हे मात्र विसरू नका. हा देव सत्याचा देव आहे. तुमच्याजवळ भलेही धन नसेल, दौलत नसेल, तुम्ही दिसायला सुंदर नसाल, पण जर तुमचे अंतःकरण शुद्ध आहे, तुम्ही करत असलेले नामस्मरण हे फक्त तुमच्या अंतःकरणातून असेल तर हेच अंतःकरण, हेच मन तुम्हाला देवापर्यंत घेऊन जाईल. आणि एकदा का तुम्हाला देवाचा मार्ग आणि देवाचा तपास मिळाला तर तुमच्या जीवनात कुठल्याही वाईट गोष्टी कधीच प्रवेश करणार नाहीत आणि स्वामी तुम्हाला कधीच एकटे सोडणार नाहीत. आणि स्वामी आईची ज्या मुलांवर भक्तीने हात मिळाला त्या भक्तीमध्ये कधीही कमतरता भासणार नाही आणि स्वामींच्या आशीर्वादाने तुमच्या जीवनात अशी कुठल्याच गोष्टीची कमतरता राहणार नाही की जी तुम्हाला स्वामींकडे मागावी लागेल. तेव्हा स्वामींवर विश्वास ठेवा, प्रेम करत राहा. धन्यवाद. श्री स्वामी समर्थ. जय जय स्वामी समर्थ.